दागिने पॉलिश करण्याच्या बहाण्याने कवठेएकंद येथे वृद्ध जोडप्याला गंडा. 4.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने लंपास. दोन अज्ञात चोरट्यांचे कृत्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात प्रसंग कैद. तासगाव तालुक्यातील कवठे एकंद येथे नांद्रे रोडवरील पाण्याच्या टाकीजवळ नारायण या निवासस्थानी राहत असलेल्या बाबुराव माळी यांच्या घरी आज बुधवारी सकाळी 10:30च्या सुमारास दोन अज्ञात चोरट्यांनी तांबे, पितळ भांडी व सोन्या चांदीचे दागिने पॉलिश करण्याच्या बहाण्याने 4.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने लंपास केले. या घटनेची तासगाव पोलीस ठाण्यात नोंद झाली असून अज्ञात दोन चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत तासगाव पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: कवठे एकंद येथील नांद्रे रोडवरील पाण्याच्या टाकीजवळ नारायण या नावाचे निवासस्थान आहे. या राहत्या घरी त्यांच्या आई ताराबाई माळी व वडील बाबुराव माळी हे दोघेच वृद्ध दाम्पत्य राहत आहेत. बुधवारी सकाळी 10:30च्या सुमारास त्यांच्या घरी दोन अज्ञात 25 ते 30 या वयोगटातील इन्शर्ट केलेले युवक तांबे, पितळ भांडी व इतर धातूची वस्तू पॉलिश करण्याच्या बहाण्याने आले. सुरुवातीला या भामट्यांनी घराच्या वरांड्यात कट्ट्यावरती तांब्या व पितळेची भांडी स्वच्छ पॉलिश करून त्यांचा विश्वास संपादन केला. त्यानंतर सोन्याचे दागिने पॉलिश करण्याच्या निमित्ताने सोन्याच्या दागिन्यांची मागणी केली. यावेळी ताराबाई माळी यांनी त्यांचे 4.5 तोळ्याचे गंठण भामट्यांच्या हातात दिले. त्यांनी पॉलिश करण्याच्या बहाण्याने एका कपड्यात दागिने गुंडाळले. त्यानंतर एका भांड्यात पाणी घेऊन त्यात हळद टाकून दागिने त्यात टाकल्याचा बहाणा केला. हे भांडे गॅसवरती 15 मिनिटे तापत ठेवण्यास सांगितले. एका भामट्याने स्वतः हे भांडे घरामध्ये आतमध्ये जाऊन गॅसवरती ठेवल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. त्यानंतर किमान 15 मिनिटांनंतर ते भांडे खाली उतरून घ्या असे सांगून दोघे भामटे तेथून पसार झाले. त्यांची ही चलाकी बाबुराव माळे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्यांच्या पत्नीस गॅसवरती तापत ठेवलेल्या भांड्यात दागिने असल्याची खात्री करण्यास सांगितले. ताराबाई माळी यांनी तात्काळ घरामध्ये जाऊन खात्री केली असता गॅसवरील भांड्यात दागिने नसल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर त्यांनी धावाधाव केली. तोपर्यंत भामटे तेथून पसार झाले होते. याचे वृत्त तासगाव पोलीस ठाण्यात समजताच घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली. सांगलीहून स्थानिक गुन्हे शाखा अन्वेषण विभाग ठसेतज्ञ यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. याबाबत ताराबाई बाबुराव माळे यांनी तासगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पुढील तपास तासगाव पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कवठे एकंद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.